सांगलीमध्ये शिक्षक मतदारसंघाचे आमदार जयंत आजगावकर यांनी शालेय या साहित्य वाटपाचा विशाल पाटील यांनी विश्वजित कदम यांची ओळख करून देत असताना आपल्या जिल्ह्याचे मंत्री आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि भावी मुख्यमंत्री असा उल्लेख केलाय तसंच मुख्यमंत्री व्हायला काय भविष्यवाणी लागत नाही त्याला पंचांग वगैरे देखील बघावं लागत नाही असंही ते यावेळी म्हणाले

विशाल पाटील काही बोलले असतील ते दे सोडून द्या कृपया करून त्याची पेंटिंग करू नका माझी तुम्हाला कारण ते आमचे बंधू आहेत आणि आमचं सध्या एकदम जिवाळ्याच घट्ट <laughs> नात आहे म्हणून भावनेच्या आदरी प्रेमापोटी काही गोष्टी ते सांगली करायच्या वतीने बोलत असतील पण तो फार विषय उगच काहीतरी त्याच्यावर बातमी करू नका अशी माझी मदत विनंती होत काय सगळेजण हातून माझ्या मागे लागतात आणि म्हणून या ठिकाणी आज जयंत आजगावकर जे एक स्वतः शिक्षक आहेत शिक्षण संस्था उत्तम चालवतात आणि गेल्या अनेक वर्षांपासून आपण ही ज्या वेळेला पुन्हा सत्तेत राज्य येऊ आपल्या जिल्ह्याचे मंत्री पालकमंत्री भावी मुख्यमंत्री आपल्या जिल्ह्याचे होणाऱ्या विश्वित पदक शिक्षक पन्नास टक्के लवकर ठरून आलंय कारण खास करून ह्या सांगलीच्या शिक्षकांनी कायम सातत्यानं एक पुरोगामी विचार पाळला आणि ह्या पुरोगामी विचार जो त्यांनी पाळलाय